नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील मावळी मंडळ महाविद्यालय मावळी मंडळ विद्यालयामध्ये मी आता आहे. आपण पाहतोय 51वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन जे आहे यंदा भरवण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात जे आहे विद्यार्थ्यांनी ह्यामध्ये उत्स्फूर्त असा जो आहे तो सहभाग घेतला होता. भाजप आमदार, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार niranjandavkare यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाचं जे आहे सन्मानपूर्वक जे आहे एक प्रमाणपत्र व
आणि
सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
खूप खूप कौतुक आणि खूप खूप अभिनंदन.
नक्कीच आपण पाहिलं तर प्राथमिक विद्यालयाच्या ह्या विद्यार्थ्यांच्या संकल्पना कुठेतरी त्यांनी जे आहे प्रदर्शनात मांडल्या होत्या आणि त्यांना आता कुठेतरी जे आहे अशा प्रकारे सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र जे आहे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार niranjandavkare यांच्या हस्ते मिळताना पाहायला मिळतोय.
आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस करंगवळण, जोरदार टाळ्या.
सध्या आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे आहे ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या विद्यार्थ्यांचा होता. जवळजवळ जे आहे ठाणे जिल्ह्यातील शाळांनी जो आहे हा सहभाग नोंदवला होता. आपला संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील विविध शाळा असतील, प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांनी जो आहे हा सहभाग नोंदवला होता आणि त्यांना जो आहे आता या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि
जोरदार पुन्हा या प्राथमिक विभागासाठीच्या बक्षिसांस बक्षिसांसाठी खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात येत आहे. भाजप आमदार niranjandavkare यांच्या हस्ते जो आहे हा सोहळा जो आहे सन्मान चिन्ह देण्याचा पार पडताना पाहायला मिळतो.
त्यानंतर आपण वळत आहोत.
ठाण्यातील मावळी मंडळ विद्यालयामध्ये 51वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन जे आहे भरवण्यात आलं होतं आणि त्याचा आता जे आहे
खरं सांगू का, मी एक जिल्हा परिषद शिक्षिका आहे आणि मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आमच्या जिल्हा परिषदची मुलं कुठे पुढे असतात, कुठेच नाही. जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांसाठी व्हायलाच हव्या. आणि यानंतर माध्यमिक गट, पुनश्च एकदा दिव्यांग विद्यार्थी, JVM विद्या मंदिर ऐरोलीचा हा विद्यार्थी आहे. JM विद्या मंदिर ऐरोली, जोरदार टाळ्या विद्यार्थ्यांसाठी. आणि आता मात्र मित्रांनो टाळ्या थोड्या वळल्या
नक्कीच ऐरोलीच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना देखील जे आहे ह्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि आपण पाहतोय की ह्या विद्यार्थ्यांचा जो आहे आता सन्मान जो आहे तो भाजप आमदार niranjandavkare यांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन केला जातोय.
JVM विद्या मंदिर ऐरोली,
विद्यार्थ्यांच्या ह्या संकल्पनात आपण पाहिलं तर हल्ली मुलं जे आहेत स्क्रीन टाईमवर मोबाईलवर आपला वेळ जास्त घालवत असतात, मात्र ह्याच विद्यार्थ्यांनी जर आपलं लक्ष अशा प्रकारे साहित्यिक गोष्टींकडे वळवलं तर कुठेतरी ते नक्कीच काहीतरी करून दाखवतात.
अभिनंदन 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 आणि शुभेच्छा.
याचं उत्तम उदाहरण आपण पाहिलं. ठाणे जिल्ह्यातील संपूर्ण शाळांनी जो आहे ह्यामध्ये सहभाग नोंदवला होता.
आणि यानंतर आपण सर्वांनी आदिवासी क्षेत्रातलं जे बक्षीस माध्यमिक विभागाचं जात आहे, आपण या ठिकाणी एंट्री केल्यानंतर आपल्याला छोटीशी सलामी दिली जात होती. बरं का मुलांना, जोरदार टाळ्या आपण ओळखलं पाहिजे. न्यू स्कूल कडवापाडा शहापूर.
प्राणी पक्षी लावण्यासाठी जी तोफ केली होती, खऱ्या अर्थानं सरांचं कौतुक आहे सर्वांना
ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील ह्या विद्यार्थ्याला जो आहे हा सन्मान देण्यात येतोय.
खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
आपण पाहतोय
अतिशय कमी खर्चिक असणारी तोफ जी प्राणी पक्षी यांना मऊ लावण्यासाठी, मानवासाठी नव्हे त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी असणारी कुठल्याही प्रकारच्या नव्हे फोटोचा फक्त संरक्षणासाठी बनवलेली तोफ आणि खूप छान.
सोहेल बशीर शेख असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील देखील जे आहे शाळाने सहभाग नोंदवला होता आणि आता ह्या विद्यार्थ्यांचा सन्मान जो आहे भाजप आमदार niranjandavkare यांच्या हस्ते होताना पाहायला मिळतोय.
आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे अभिनव मुद्दा म्हणजे मीरा भाईंदर. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
नक्कीच तिसरं पारितोषिक जे आहे मीरा भाईंदर शाळेतील एका विद्यार्थ्याला मिळालेलं पाहायला मिळतंय.
अभिनव मुद्दा म्हणजे मीरा भाईंदर.
यंदाचा हा विज्ञान प्रदर्शन जो आहे फार महत्त्वाचा होता.
खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा पुढील स्पर्धेसाठी.
कोविड नंतर विद्यार्थ्यांकडून जे आहे अशा प्रकारे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कुठेतरी त्यांना देखील एक वेगळी चालना मिळताना पाहायला मिळते आणि आता त्या विद्यार्थ्यांचा सन्मान जो आहे
आणि यानंतर द्वितीय क्रमांक royal international school Dombivli.
Bhajap आमदार niranjandavkare यांच्या हस्ते होताना पाहायला मिळतोय.
Royal international school Dombivli द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे. जोरदार टाळ्यांचा गजर व्हायलाच हवा, कारण हे वर्गखोली क्रमांक 1 मध्ये सुरुवातीलाच असणारा हा प्रकल्प होता. अतिशय उत्तम असं सादरीकरण या विद्यार्थ्यांचं होतं. खूपच छान, खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
माझ्यासोबत बोलण्यासाठी भाजप आमदार niranjandavkare आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, कोविड नंतर विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारे जे आहे यंदाचं 51 जिल्हास्तरीय हे विज्ञान प्रदर्शन होतं आणि कसं तुम्ही देखील भेट दिलेलं आहे, कसं काय सांगाल?
जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन हे दरवर्षी शासनाकडनं आयोजित होत असतं आणि याच्यामध्ये जिल्ह्यातले अनेक मुलं आपापले सायन्स प्रोजेक्ट हे समोर आणत असतात. जिल्ह्यावरनं ही स्टेटवरनं नॅशनल लेवलला जातं आणि त्याच्यामुळे या मुलांकडनं ज्या नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत याही आपल्याला लक्षात येतात. जिल्हा परिषदच्या माध्यमाने शिक्षण अधिकारी दहीतुले मॅडम यांच्या पुढाकाराने अतिशय चांगल्या पद्धतीत नियोजन या सगळ्या कार्यक्रमाचं झालेलं आहे. मी मनापासून या उपक्रमाला शुभेच्छा देतो.
माझ्यासोबत बोलण्यासाठी शिक्षण अधिकारी दहीतुल्य मॅडम आहे, त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, कालपासून जे आहे हे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलं होतं, विद्यार्थ्यांचा एक वेगळा प्रतिसाद पाहायला मिळतो. कोविड नंतर विद्यार्थ्यांनी जास्त करून मोबाईलवर वेळ घालवताना आपल्याला पाहायला मिळतं, मात्र आतावर आपण पाहिलं तर खूप सुंदर मॉडेल्स देखील पाहायला मिळालेले आहे.
खूप छान असा प्रतिसाद विद्यार्थ्यांकडनं मिळालेला आहे. जवळजवळ 75 प्रकल्प शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि विद्यार्थ्यांनी खरोखर खूप नवीन नवीन संकल्पना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींवर उपाय कसे काढता येतील असं या मुलांनी या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टमधनं मांडलेलं आहे. तर सर्वच प्रकल्प खूप अभ्यासपूर्वक या विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहेत. त्यांच्या शिक्षकांनी सुद्धा यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी सांगेल की या ठिकाणी जे प्रकल्प येतील पहिले, दुसरे, तिसरे, त्यांनी आणखी मॉडिफिकेशन करून स्टेट लेवलला सुद्धा जिल्ह्याचं नाव कसं हे होईल यासाठी प्रयत्न करावे.
नक्कीच माझ्यासोबत काही विद्यार्थी देखील आहेत ज्यांना हा सन्मान मिळालेला आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार. तुझं नाव सांग, कुठून आलेला आहेस तू, तू काय बनवलं होतं आणि किती म्हणजे कोणाकोणाची मदत होती, क्लासची होती, टीचर्सची होती किंवा कोणी कोणी तुला ह्याच्यामध्ये जे आहे मदत केली होती, काय सांगशील?
तर माझं नाव नील शेरेकर, माझ्याबरोबर आराध्य ढोके हा माझा पार्टनर आहे. आम्ही सेल्फ डिपेंडंट फ्युचरिस्टिक सिटी बनवली होती की आपली जी आत्ता कल्याण, डोंबिवली, ठाणे जिल्ह्याची जी सिटीज आहेत वेगवेगळ्या, त्या आपण कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो, वेगवेगळ्या एनर्जी जनरेशनच्या आयडियाज किंवा मग सिटी प्लॅनिंग म्हणा किंवा अजून काही आंधळ्या लोकांसाठी आम्ही एक प्रोजेक्ट ब्लाइंड स्टिक ई चक्षू बनवलं होतं. त्यानंतर म्युन्सिपाल्टीच्या ह्याच्यासाठी आम्ही एक ई टेक डस्टबिन म्हणून बनवलं होतं. त्याच्यानंतर इकोपेव SOS app बनवला होता. असे वेगवेगळे प्रकल्प आम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये ॲड केले होते. आम्ही डोंबिवली रॉयल इंटरनॅशनल स्कूलमधनं आलो आहे. आम्हाला आमचे सगळ्याच टीचरांनी, सुरुची टीचर आम्हाला हेल्प केलं, प्लस आमचे स्कूलमध्ये पण वैभव सर, राणी मॅम वगैरे भरपूर आमचे आरती टीचर, सगळ्यांनीच खूप हेल्प केली आम्हाला. आमची पूर्ण टीम आहे, आमचे इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट नसून आमची टीम प्रोजेक्ट होतं आणि आम्ही टीम वर्क केलं.
तू काय सांगशील, कशा प्रकारे संकल्पना सुचली ही आणि दोघांचं सहकार्य होतं आणि आज जे आहे प्राईज मिळत आहे?
ही संकल्पना याने सांगितली, तसंच आम्ही ही टीमवर्क होतं आणि सगळे टीचर आम्हाला सहभाग होता आमचा सगळ्या टीचरचा, त्यामुळेच हा प्रोजेक्ट शक्य झाला आहे.
मॅडम, काय सांगाल, विद्यार्थ्यांची मेहनत होती, तुमचं देखील मार्गदर्शन होतं, कसं वाटतंय आज जे आहे आपल्या शाळेला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे?
ॲक्च्युली सर, आम्हाला अत्यंत आनंद होत आहे, कारण की हे आमचं टीम वर्क आहे. सगळ्यांनी खूप याच्यासाठी मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे thank you so much.
नक्कीच आपण पाहिलं तर प्रत्येक जणाला जो आहे अभिमान वाटतो आपल्या विद्यार्थ्यांचा. मॅडम, काय सांगाल, मावली मंडळच्या माध्यमातून 51 हे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन यंदा आपल्या शाळेमध्ये होतं, कसा विद्यार्थ्यांचे मॉडेल्स तुम्ही देखील पाहिलेले आहे, म्हणजे संकल्पनेच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांनी त्यांचे जे आहेत हे दाखवलेले आहेत.
खरोखर ह्या गोष्टीचा आम्हाला खूपच आनंद होतोय की आज 51वं झेडपीचं विज्ञान प्रदर्शन मावळी मंडळ ह्या शाळेमध्ये भरलेलं आहे आणि हे पूर्ण ठाणे जिल्ह्यातून मुलं आलेली होती. त्यामुळे आज आपल्या शहरातल्या मुलांबरोबर गावातली मुलं पण एवढं छान विचार मांडू शकतात आणि आपल्याला त्या पलीकडे जाऊन विचार करण्याची शक्ती पण त्यांच्यात आहे, तशीच ह्याही मुलांमध्ये आहे. आणि बाकीच्या ह्या शाळेतल्या मुलांना पण आज कळलं की तिथे राहून पण मुलं तिथे वेगवेगळा विचार करतात. तर हा विचार सगळा मांडून पुढे जाऊन ही मुलं आणखीन पुढच्या लेवलला जातील हे त्यांच्यावरला खूप मोठी अपेक्षा आहे.
नक्कीच जे आहे विद्यार्थ्यांच्या संकल्पना होत्या त्यांना जो आहे हा सन्मान जो आहे तो देण्यात येतोय. भाजप आमदार niranjandavkare यांच्या माध्यमातून जो आहे ह्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. असे जे आहे ठाणे जिल्ह्यातील विविध शाळेतील हे विद्यार्थी होते आणि त्यांना हे जे आहेत आता सन्मानचिन्ह व पुरस्कार जे आहे प्रमाणपत्र देण्यात आलेलं पाहायला मिळत आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.